श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार. तर शुक्रवारच्या दिवशी काय काय करत असते पूजेचंच, तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहे. तर इथे आता किचन क्लिनिंग माझं झालेलं आहे, म्हणजे आधीच झालं होतं, आता पूजेच्या आधी, म्हणजे आता पूजा करायला घेतलीच आहे. तर एक कपडा मी मारून घेतलेला, कारण की इथे आता मी काढणार आहे रांगोळी. तर याच्यापासूनच मी सुरुवात करत असते. किचन क्लिनिंग झालं आहे, तर आता पूजेला मी सुरुवात करत आहे. तर पूर्ण स्वयंपाक वगैरे मी आवरून घेतला आधी, कारण की मला करायचं होतं शेगडी पूजन. तर आपण शेगडी पूजन सकाळीच, एकदम सकाळीच पण करू शकतो स्वयंपाकाच्या आधी, किंवा मग स्वयंपाक झाल्यानंतर पण आपण शेगडी पूजन करू शकतो. तर मी शेगडी पूजन कधी करते, स्वयंपाक वगैरे करून घेते, क्लिनिंग पूर्ण घराची करून घेते, त्यानंतर देवपूजा मी करून घेते, त्यानंतर मी शेगडी पूजन करते, म्हणजे क्लिनिंग झाल्यावरती. तर सकाळी करायला गेलं ना तर घाईघाईने एवढं काही म्हणजे व्यवस्थित करता येत नाही, कारण की मिस्टरांच्या डब्याची तयारी असते, त्यांना डबा पण द्यायचा असतो, ते 10 वाजेपर्यंत जातात. तर म्हणूनच मी सकाळचं पूजेचं करतच नाही. मिस्टर गेल्यानंतर पूर्ण क्लिनिंग वगैरे घराची होते, त्यानंतर मी पूजा करायला घेते, कारण की एकदा पूजेला बसलं ना तर डिस्टर्ब करणारं कोणी नसतं, त्यामुळे मग एकदा का बसलं ना तर 2 ते 3 तास माझी सेवा वगैरे पूजेचं चालतं. म्हणूनच मी 10च्या नंतरच ज्या काही सेवा आहेत, पूजा आहेत ते करते, म्हणजे 12 वाजेपर्यंत पूर्ण होऊन जातं. तर इथे आता रांगोळी काढून घेतली आहे, दिवा लावला आहे, त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू मिक्स करून घेतलं. त्याने मी काय केलं, गॅसवरती स्वस्तिक काढलेला आहे. त्यानंतर अशी धूप दीप लावून आपल्याला विधिवत शुक्रवारच्या दिवशी पूजा करायची आहे. तर ही पूजा का करायची ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास राहावा, ती नेहमी प्रसन्न राहावी, म्हणूनच ही शुक्रवारच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे विधिवत तिची पूजा करायची असते. तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची इथे मूर्ती पण स्थापन करून तिची पूजा करू शकता. फक्त पूजा करूनच होणार नाही, तर तसं आपल्याला ते आचरणात पण आणायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे जेणेकरून अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये प्रसन्न राहील. तर जे अन्न शिजतं, तर आपल्या घरामध्ये किती जण आहे तर त्यानुसारच आपण अन्न शिजवलं पाहिजे. तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नाचा म्हणजे नाश होऊ नये, म्हणजे वाया जाऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर वाया जात असेल तर तिचा नक्कीच अपमान होईल आपल्या घरामध्ये. तर वाया न जाऊ देता जर तुमचं अन्न शिल्लक राहत असेल तर तुम्ही ते कुत्र्यांना, गायींना, जनावरांना देऊ शकता. तर अन्नपूर्णा मातेला ते नक्कीच आवडेल. त्यानंतर आता इथे मी मंगल कलश पूजन करायला घेतला आहे. तर आज मला देवीला छान सजवायचं आहे, तिला मी गजरा आणलेला आहे. तर आपण मंगळवारी, शुक्रवारी देवीला गजरा व्हायला पाहिजे. तिला शृंगाराचं साहित्य खूप आवडतं, तर आपण ते तिला द्यायला पाहिजे. तर इथे आता मी नारळ थोडा ओला करायला ठेवत आहे. तोपर्यंत मी जो मंगल कलश आहे म्हणजे जो तांबा आहे तो क्लीन करून घेते. तोपर्यंत मी आता नारळ इथे थोडासा पाण्यामध्ये डुबवून ठेवला आहे. तर तुमचा नारळ नेहमी कोरडा राहत असेल तर तो लवकर खराब होईल. तर त्यासाठी आपण जोपर्यंत आपलं तांबा वगैरे आपण क्लीन करतो, देव वगैरे आपण क्लीन करतो, तोपर्यंत आपण नारळ असा पाण्यामध्ये डुबून ठेवायचा, जेणेकरून तो लवकर खराब होणार नाही. तर इथे आता मी तांबा क्लीन करून घेते. तर मंगल कलशाची पूजा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, तुम्ही स्थापन नसेल केलेला तर स्थापन नक्की करून घ्या. पौर्णिमेला तो स्थापन करायचा असतो किंवा मग एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही स्थापन करू शकता. तर इथे आता मी तांबा क्लीन करून घेतला आहे. त्यामध्ये मी आता छान स्वच्छ पाणी घेतलं आहे. त्यानंतर त्यावरती स्वस्तिक काढलेला आहे. 5 बोटे हळदीची आणि 5 बोटे कुंकवाची त्याला काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. त्यामध्ये आपल्याला एक सुपारी आणि एक नाणं म्हणजे पैसा टाकायचा आहे. त्यानंतर एक फूल टाकायचं आहे, हळदी कुंकू घालायचं आहे. त्यानंतर मग 5 किंवा मग 7 आंब्याची पानं किंवा मग नागवेलीची पानं तुम्हाला कलशाला लावायची आहे. तर मी आंब्याचीच नेहमी लावत असते. तर आज मला मंगल कलशाला खूप छान प्रकारे मळवट भरायचं होतं. अचानक माझ्या मनामध्ये आलं, तर मी आज मळवट भरायला घेतला आहे आईला. तर तिचीच इच्छा असेल मळवट भरण्याची, म्हणून इथे मी आता तिला मळवट भरत आहे. तर कुंकवाने मी मोठं गोल काढून घेतलं, त्यानंतर हळदीने असं चंद्राकार काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी आज देवी आईला मळवट भरलेला आहे. तर खाली थोडं पडलं होतं तर मी क्लीन करून घेतलं. त्यानंतर मंगळसूत्र आईला घातलं. त्यानंतर आता इथे मी नथ पण घालून देते. त्यानंतर आईला मी आज गजरा आणला होता. शुक्रवारच्या दिवशी मी तिला गजरा वाहत असते. तर गजरा मी वाहला आणि किती सुंदर दिसत आहे मंगल कलश म्हणजे आपली देवी आई. तर आता तिची स्थापना इथे मी करून देते देवाऱ्यामध्ये. पूर्ण पूजा मी करून घेतली. त्यानंतर आता इथे मला सेवेला बसायचं होतं. तर सेवा करताना मी रोज इथे लावत असते कापूर, भीमसेनी कापूर, आणि खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये कापूर लावल्याने. तुम्ही पण नक्की लावा. तर आता इथे पूजा पूर्ण माझी झालेली आहे. तर सेवा केली. त्यानंतर आता हे मंत्राचं आहे, मी हे केंद्रामधून आणलं, तुम्ही पण नक्की आणा. आणि आपण स्वामींचा मंत्र, त्यानंतर गायत्री मंत्र, महादेवाचा जो महामृत्युंजय मंत्र असतो, भरपूर यामध्ये मंत्र आहेत. तर मी स्वामी समर्थ महाराजांचा यामध्ये मंत्र लावून देत असते. तर इथे आता कमी जास्त आवाज करायचं पण इथे बटन आहे. त्यानंतर मंत्र चेंज करायचं पण छोटं बटन तिथे दिलेलं आहे. तर आपण आपल्या आवडीचा मंत्र घरामध्ये लावू शकतो आणि घर पूर्ण प्रसन्न करू शकतो. सकाळी सकाळी मी हे मंत्र लावत असते. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजेपासून ते 7 वाजेपर्यंत हे मंत्र चालू असतात आणि खूप प्रसन्न वाटतं. तर हे तुम्ही नक्की आणा घरामध्ये. ज्या ताई मला विचारतात की घरात बिलकुल करमत नाही, तर तुम्ही असं मंत्राचं घरामध्ये लावून द्या आणि स्वामींचा मंत्र नेहमी चालू ठेवा.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
आज होता शुक्रवार, तर शुक्रवारच्या दिवशी विधिवत गॅसच्या शेगडीची पूजा करते. त्यानंतर मग मंगल कलशाला थोडंफार सजवते, देवी आईला मळवट भरते. तर अशा प्रकारे शुक्रवारच्या दिवशी पूजा असते. सेवेचं म्हणायला गेलं तर दुर्गा सप्तशतीचं 2-2 अध्याय मी रोजचं घेत असते. तर मग शुक्रवारी एक पाठ करायची म्हणजे गरज आपल्याला तेवढी लागत नाही. तर तुम्हाला जर पाठ होत नसतील तर तुम्ही रोज तिचे म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे रोज रोज 2-2 अध्याय आपल्याला घ्यायला पाहिजे. एकूण त्यामध्ये 13 अध्याय असतात, तर रोज 2-2 आपल्याला घ्यायचे असतात. म्हणजे एकदमच आपल्याला पाठ करण्याची गरज नाही, कारण की आपण रोजची नित्यसेवा करतो. तर हे झालं शुक्रवारच्या सेवेचं. त्यानंतर मग शेगडीची पूजा, कारण की किचनमध्ये अन्नपूर्णा माता आपली म्हणजे वसलेली असते, म्हणजे तिथं असते ती किचनमध्ये. तर अन्नपूर्णा मातेचा वास कायम आपल्या किचनमध्ये राहावा, त्यासाठी मग शुक्रवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, किचन व्यवस्थित क्लीन करायचं आहे. वरवरून क्लीन नाही करायचं, व्यवस्थित आपलं डीप क्लिनिंग करायचं. त्यानंतर मग तुम्ही किचनच्या ओट्यावरच अन्नपूर्णा मातेची मूर्ती पण तिथे तुम्ही स्थापन करून तिथे पूजा करू शकता, किंवा मग तुम्हाला देवघरातच तुम्ही ठेवलेली आहे तर तिथेच तुम्ही तिची पूजा करू शकता. फक्त आपली शुक्रवारच्या दिवशी शेगडीची पूजा आपल्याला करायची आहे व्यवस्थित किचन क्लीन करून. तर सेवेची बरीचशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, आजच्या सेवा काय काय करायच्या आहे, त्यासोबतच शेगडी पूजन, त्यानंतर मग मंगल कलश पूजन, मंगल कलशाची स्थापना आपल्याला कशी करायची आहे, कधी करायची आहे, केव्हा करायची आहे, ते पण मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला ते विचारू शकता. त्यानंतर तुम्हाला एक प्रश्न पडेलच की आता शेगडी पूजन आपल्याला किती वाजता करायचं आहे, याचा टाईम काय आहे. तर सकाळचं आपलं जेवण वगैरे बनवून झालं, त्यानंतर किचन व्यवस्थित क्लीन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दिवसभरात कधीही किचनची पूजा म्हणजे शेगडीची पूजा करू शकता, त्याला कोणताही टाईम नसतो. तुम्ही संध्याकाळी 6 वाजता पण करू शकता, 7 वाजेपर्यंत. त्यानंतर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळीच करू शकता 10 वाजता, किंवा मग स्वयंपाक करायच्या आधी पण तुम्ही शेगडीची पूजा शुक्रवारच्या दिवशी करू शकता. तर अजून पण तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.